म्हणून संताच्या संगतीत बसल्यावर हे जग खोटं आहे आणि तुम्ही देव आहात. म्हणून असं संत आपल्याला तुकाराम महाराज सांगतात की देवची बरे देवची बरे. हा देव असं तुम्ही खरे तर देव आहेत असं कोण म्हणत? संत म्हणते, तुकाराम महाराज म्हणते. आणि ते खरं आहे का नाही? मग कोणी काही बी म्हणून तुम्ही ऐकूच नका, नाही तर ऐकल्यासारखं करीता काय? हा, नाही तर तितक्यानंच खुश होतात आणि लिहून मोठाले पडदे लावतात, पाट्या लावतात, पत्रिका छापतात, त्याच्या करतात, सगळ्या आयुष्याचा खर्च करतात. तुमच्या हातात तर आयुष्य नाही. तुम्ही सांगा बरं, तुम्ही जिवंत का नाही? तुमच्यामुळं तिथे आहेत का तुम्ही? मग तुमच्यामुळं तुम्ही जिते नाही, देवामुळं जिते. मग त्या त्या देवानं जितकं जिथं ठेवलं तितक्या काळात हे करा, देवाचं नाव घ्या. मग काय होईल की तुम्हाला मीच देव आहे कळू. बैसता संताचे संगते. आता तुम्हाला भिताडावर चित्र काढे तरी तुम्हाला खूप खरे वाटतेत का? मग नाही वाटत, तवाच खोटे वाटत. बा चिखलाचे बैल केले तुम्हाला खरे तेवढेच वाटत. महालक्ष्म्या बसविल्या, गणपती बसिले आणि पुन्हा तुम्ही पाण्यात नेऊन टाकले. म्हणजे खोटं बी करतात आणि खरं बी खऱ्यालाच कळतं खोटं, कोणाला याला नाही. जसं पाणी गरम होतं, पाण्यामुळं नाही, अग्नीमुळं गरम होत, वारा गरम होतो. कशामुळं? अग्नीमुळं. तस ह्या मड्याला कळत. कशामुळं? तुमच्यामुळं. नाही तर हे काही खरं नाही. असं तुम्ही माणसं आहेत म्हणून लक्षात घ्या. काही बी करू नका बर का, नाही तर चाळणच खातात. पिठाऐवजी चाळणाचीच भाकर करतात. तुमचा काय नियम आहे? पण तुम्ही माणसं आहेत, मग माणसासारखं तुम्ही वागा. असं साधू असं ओळखिता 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 तुम्हाला तुम्ही देवे कळत आणि तुमच्या पायी हे काहीच नाही. असं तुमच्या त्याला बसून बा मुक्काम इथंच करू नका. हे खोटं आहे असं ओळखानात खऱ्याकडं जा हळूहळू. म्हणून तुकाराम महाराज म्हणते, तारे गिळले हो संसारे, काहीतरी राखा करे, दिधला करुणा करे, मनुष्य देह सत्संग. मग अशा रीतीने देवाचा अवतार झाला तर देव म्हणजे काय? देवाला जन्म नाही आणि देवा नाही आधी अंती अवसाने. मग अशा रीतीने देव म्हणजे काय? ज्याला कळत त्यो. मग देव कसा आहे? तर त्यो कसा आहे? गोकुळीच्या सुखा अंत पार नाही त्याला, त्याला अंत नाही. जे जाणणार आहे ते अंतकरणामुळं लहान वाटतो, दिसणारा तर नाहीच नाही आणि लहान बी नाही. व्यापक आहे, इतका व्यापक आहे की त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. जसं बुडबुड्यात पाणी व्यापक आहे का? पाणीचे बुडबुडेच नाही, तरंगत नाही पाणीचे, मातीचे परतुरत नाही.
चिरगुटच आहेत, कापूसच आहे. हे चिरगुट नाहीत आणि हे बी नाहीत, पांढरे बी नाहीत, हे रंगी बेरंगी बी नाहीत. इतकं तुम्हाला अक्कल आहे, म्हणून तुम्ही अकलेचा उपयोग करा. तुमच्या करता की तुम्ही देवे, मग तुम्हाला तुम्ही सुखरूप आहात. पदार्थ कल्पित आहेत आणि तुम्ही सुखरूप आहात असं तुम्हाला कळेल. म्हणून गोकुळीच्या सुखाला काय अंत नव्हता, पार नव्हता, अंतच नव्हता, जन्मच नव्हता, मग अंतच नव्हता. परंतु तुम्ही जे हे नाही, मन नाही, खोटे आता स्वप्नासारखं तुम्हाला स्वप्न कळतो, खरं बी कळत आणि खोटं बी कळत. जरा बारकाईनं पाहिलं ते कसं कळत नाही तर कुत्र्या मांजरासारखे एकमेकाच्या नादी लागू नका बरं का. पहा, म्हणून ही संधी आलेली, ही चांगली वेळ आहे. धन्य आनंदाची सापड, धन्य आनंदाची सापडली वेळ. नेहमी आनंद नाही, आता मनुष्य देहात आनंद आहे. पुण्य करून स्वर्गात गेले तरी आनंद होत नाही, वैकुंठात गेले तरी आनंद होत नाही, आणि या देहात आनंद होतो. धन्य, चांगलं झालं, आम्हाला गांजा प्यायला वेळ भेटला, चांगलं झालं, खूप खायला बी वेळ भेटला, चांगलं झालं. आम्हाला दोन पोरं देवास करणं झाले. मग तर असं काही काही बुद्धी खराब झाली होती. मग साधू संतान आमच्या बुद्धीचा मळ काढला. धन्य तेने संत सज्जन भेटले कृपा, त्यांनी फेडियाला बुद्धीचा. मग काय झालं? म्हणजे हे देव आहे. मग त्या गोकुळातल्या लोकाला आनंद कमून झाला? म्हणजे दृष्टी दावी याला यशोदेचा बाळ, असा आनंद त्याला सगळ्या लोकांना झाला गोकुळातल्या. इथल्या लोकांना नाही झाला, मुंबईच्या बी नाही झाला, पण त्याला झाला. म्हणून कुठल्या तुकाराम महाराजानं द्वापर युगातल्या गोष्टी काढायला लागल्या, त्याला खरं वाटलं कोणला. म्हणून आपण जो सेवेसाठी घेतलेला अभंग आहे ते तुकाराम महाराजाचा अभंग आहे. मग गोकुळीच्या सुखांत पार नाही, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या, त्याला आनंद झाला. आणि मग काय करू लागले? घोडे या तोरणे बाळकृष्ण नंदा घरी. कारण काय? नंदा घरी बाळकृष्ण आला आणि त्याच्यामुळं गावातल्या सगळ्याला, बायकाला बी झाला आणि माणसाला बी झाला. कारण ते बायका बी माणसंच होत्या. कारण बायकाला माणसं बी होते तर बाया बी होत्या. माणसाला काहीच होत नाही, तरी ते म्हणते त्याचे ते पावा. तुला पोर आहेत का? तुम्हाला पोर आहेत का पोरी?
आणि ह्या काय म्हणतात आम्हाला पोरं देणार त्याच्या कोणाच्या त्याला का खोट्यात कोणाला हे तुमच्या मनात असं खराब झालेलं आहे. त्या खराब झालेल्या मनाकरता देवाचं नाव घ्यावं आणि देवाचं नाव घ्यावं तर दुसऱ्याला कळू देऊ नाही. आणि त्याच्यानं काय होईल, मग तुम्ही देवे कळा, तुम्हालाच आनंद होईल. काय कोणाला ठाऊक आहे? तुम्ही देवे तुम्हाला त्या मनातच कळेल, मन खोटे इतकं कळेल. जरी दुसरं सावली दुसरी दिसली तरी दुसरी आहे का? म्हणून तुकाराम महाराज म्हणते दर्पणीचे दुसरे
दुसरे
आरशातलं दुसरं वाटत पण दुसरं नसतं, एकच असत. दर्पणीचे दुसरे भासे परी ते असे एकच. तुम्ही न दिसणारे आहात म्हणून हे दिसायला लागले. तुम्ही नाही का न दिसणारे जाणणारे? मग हे आहेत का हे भांगावाले आणि हे काय केवढ्याची साडी आहे, या फुला फुलाची हे गोष्टी हे त्याच्यात रमा. तुम्ही तुमच्यात रमा, मग तुम्हाला कळेल की हे जगच आहे आणि मीच आहे. जसं तुम्हाला स्वप्नच नाही तुम्हीच आहे हे कळत. म्हणून महाराज आपल्याला सांगतात की दर्पणीचे दुसरे भासे परी ते असे एक. तुका म्हणे छंदे
तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे.
मग आपल्याला तुकाराम महाराजांना शिकवलं माणसाला, कारण माणसं काही काही शिकायला लागले, शाळा जायला लागले, कॉलेजमध्ये जायला लागले, हे जाऊन मरायला लागले. तर साधू संत सांगतेत की साधू संत सांगतेत की साधू संत तुम्हाला तुम्ही देव आहे असं ओळखायला सांगायला लागले. तुमचं आयुष्य तुमच्या हातात नाही, देवानं दिलेलं आहे तुम्हाला. आपुलिया हिता जो
जो असे जगता, आपुलिया हिता जो असे जगता, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची.
मग तुम्ही चांगले, तुमचे आईबाप बी चांगले, आणि तुम्हाला ही संधी देव कळायची मिळालेली आहे आणि तुम्ही देव असं कळेल तुम्हाला, असं महाराज सांगते. म्हणून ऐकता साधू संताचं बोललेलं वाची जा, ऐकता आणि त्याचा त्या देवाला म्हणा माझं मन कनी त्याला तू शिकव. माझ्या विठोबाचा कैसा
प्रेम भाव, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणासी देवा भोळा बोलो, आपणासी देवा भोळा बोलो.
माझा देव आहे काय, जीवाचा देव आहे हे मनुष्य देहातल्या जीवाला कळत, दुसऱ्या देहातल्या जीवाला असं खरं कळत नाही. मनुष्य देहातल्या जीवाला कळत, दुसऱ्या देहातल्या जीवाला मी देवाचा आहे हे कळतच नाही. काय कोणाला ठाऊक, त्याला काही कळत पण त्याला हेच कळत. आणि मनुष्य देहातला जीवाला कळत पण कळून घेत नाही.
इतर देहातल्या कळतच नाही. इतर देहातल्या जीवाला देव कळत, देव असते पण त्यांना कळत नाही. आणि मनुष्य देहातल्या जीवाला कळत, पण ते इकडंच नादी लागत कुत्र्यावानी, बायकोच्या, पोराच्या, धंद्याच्या, पैशाच्या, शिरगुटाच्या, कशाच्या नादी लागल्या ते कोणाला. मग सगळ्यांनी देवाच्या नादी लाग, मग असे नादी लागले होते गोकुळातले सगळे. मग त्या आनंदात काय गुडिया तोरणे
ती कथा गाती
करीती कथा गाती गाणे गाणे गाऊ लागले. माझा भाऊ राया पाडायला गेला. ते कशाच्या बी नादी लागल्या. बघ ह्या काही बी कशाच्या बी काही बी गाणे गात्या आणि ते हे ऐकत बस त्याचे टोपले ते बी चालू दे चालू द्या, मला झोप लावायची गुरु. तर असा चालला यांचा रावळा, सोहळा का रावळा. बघ साधू संताच्या ज्ञानोबारायाच्या संगतीत, त्यांच्या भाषेत, त्यांच्या बोलण्यात, त्यांचा अर्थ करण्यात सोहळा असतो आणि संसार करण्यात रावळाच असतो, बेदाऱ्याच असतात. तर अशा रीतीनं म्हणून तुका म्हणे छते मन मोहिले गोविंदे देव काय
बाळकृष्ण
बाळकृष्ण नंदा घरी.
बाळकृष्ण नंदा घरी आनंद. मग विठ्ठला आता चाल कोण म्हणणार आहे ते म्हणा म्हणा.
तुका म्हणे छंदे, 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 तुका म्हणे छंदे. तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे. मन मोहिले गोविंदे, मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी. मन मोहिले आनंदे, मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी. आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा.